नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पार्टी केली आणि दवाखान्यात गेला, असं कधी ऐकलंय का? पार्टी केली, दवाखान्यात गेला, कारण तर काहीच नव्हतं, पण दवाखान्यात ॲडमिट झाला. 8 दिवस, 15 दिवस त्याला काहीच सुधरत नव्हतं. खोटं वाटतंय? खोटं नाही मित्रांनो, सत्य घटना आहे, खरी घटना आहे. तुमच्यासमोर मी शेअर करणार आहे, पण तुम्हाला विचारून शेअर करतो की ही तुम्हाला जर गोष्ट ऐकायची असेल तर मी तुमच्यासोबत शेअर करतो. 31 डिसेंबर जवळ येत आहे मित्रांनो. 31 डिसेंबरला एक अशी घटना घडली होती की त्या घटनेमध्ये माझे मित्र आणखीनही आज त्या गोष्टीला 4 ते 5 वर्ष झाले, आजही माझे मित्र त्या गोष्टीला विसरलेले नाहीत मित्रांनो. अशी गोष्ट झाली होती मित्रांनो. तर तुम्ही जर 31 डिसेंबरची पार्टी करत असाल मित्रांनो, तर 31 डिसेंबर जर तुम्ही साजरी करत असाल मित्रांनो, तर लवकर साजरी करा. गाड्या हळू चालवा, गाड्या सावकाश चालवा आणि आपापल्या घरी व्यवस्थित जा मित्रांनो, कारण आपलीही कुणीतरी घरी वाट बघतंय. आपले आई वडील असतील, आपले लेकरं बाळे असतील किंवा आपले बायको असतील, कुणीही असेल मित्रांनो, पण व्यवस्थित 31 व्यवस्थित साजरी करा आणि व्यवस्थित घरी जा. कारण माझ्या मित्रांसोबत अशी गोष्ट घडलेली आहे की ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करू का नको ते मला तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला गोष्ट ऐकायची असेल तर कमेंटमध्ये सांगा. उद्या किंवा परवा दिवशी मी तुमच्यासमोर गोष्ट सांगायला तयार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.